मम्मीचा आहे ना आता इकडे चालला आहे स्वयंपाक पुरणाचा. आज अक्षय तृतीया आहे आणि थोड्या वेळाने ना मेकअपला ब्रायडल पण येणार आहे. तर आधी सगळं आवरून घ्यावं लागणार आहे आम्हाला स्वयंपाक करते. मी कपडे ते धुतले आता. आता दादू झोपेले, फक्त त्याचाच ड्रेस राहिला आहे. आता मी इकडं आता थोडीफार स्वयंपाकाची पण मदत करते मम्मीला. मम्मी ना पुरण दळते, मी ना आता हा मसाला दळीते. माझं आहे ना आवरलं आहे आता आणि मला आहे ना आता पार्लर आवरायचं सगळं व्यवस्थित, कारण लय पसारा झाला आहे सगळं, टॉवेल आणि ते सगळं इकडं तिकडं पडलं आहे. आता आहे ना मी पार्लर आवरून घेते एकदा, थोड्या वेळाने ब्रायडल पण येईनच. रस बनवायचा आहे, मम्मीने भजी काढली इकडं. एका आंब्याचा रस वाचून जाईल, किती मोठा आहे.
किती कवळे ते.
काय याचं काऊल काय आहे, दोनदा दूध पिऊन गेला, किती मोठा आंबा. मम्मी ना तिकडं चपात्या बनवतीये. चपात्या नाही, पुरणाच्या पोळ्या, आणि पोळ्यांनाच चपात्या. पुरणपोळी इकडे निवद बनवले. आणि अचानक अजून एक मेकअपची ऑर्डर आली आम्हाला, ब्रायडल आहे. तर आज दोन ब्रायडल इथं पार्लरमध्ये, परत तिसऱ्या ब्रायडलसाठी परत बाहेर जायचं आहे आम्हाला हळदीच्या मेकअपसाठी. आता इथं पूजा पण कधी येते काय माहिती मेकअपला. तर आज आता दोन दोन ब्रायडल सोबतच यायला पाहिजे, एखाद्या वेळेस सगळी घाईच होऊन जाईल.
नाही होणार, दोघी जणी असल्या नाही होत.
गावठी तूप.
हम्म, उपयोगी येतो ना, पाय बरं आज.
गॅस थोडा कमीच आहे बरं का.
हम्म, मीच ठेवला होता तो.
पुरण भारी झालं.
हम्म, किती फास्ट केलं.
नऊ वाजता आमचा सगळा स्वयंपाक झाला पुरणाचा. आता नऊ वाजले, आता फक्त पूजा बाकी करायची.
आता नवरी. हम्म, आता पूजा मांडते मी.
मी इकडे पूजा मांडते आता. रांगोळी कडानी काढायला पाहिजे होती का?
नाही नाही, पिढ्यावरच काढते. मस्त इथं ताट ठेवून याचं
दाते ताट आण रे.
ते हळदी कुंकाचं याच्यातच आहे ना वरती.
हा ते ताट वरती
हां.
धर, इथं ठेव खाली का मध्ये ठेवते लगेच. दे ठेवून तिथं, दिवा खालीच ठेव. इकडे ना आता ब्राईड आलेली होती मेकअपसाठी. तर तिचा घागरा ना पिंक कलरचा होता आणि एकदम लाईट लाईट मेकअप पाहिजे होता तिला, त्याच्यामुळे ना मी एकदम लाईट लाईट मेकअप केला आहे तिचा. आणि दुसरी पण ब्राईड येणार होती मेकअपसाठी, ती अचानकच आली होती. तर मी ना आधी पूजाचा मेकअप कंप्लीट करून घेतला होता आणि इकडे माझे स्टुडंट आहेत ती पण आलेली मला मदतीसाठी. तर मी आधी ना पूजाचा मेकअप कंप्लीट करून घेतला. ती पूजा पण जी ब्राईड आहे ती पण माझी स्टुडंटच आहे.
मम्मीने त्यांनी हेअरस्टाईल केली. मग नंतर आता इकडे दुसरी पण ब्राईड आली आहे, तर तिला पण एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता आणि फक्त तिला मी अर्ध्या तासातच रेडी केलं. इकडे मम्मीचं त्यांची हेअरस्टाईल चालू आहे, तोपर्यंत आहे ना मी त्या ब्राईडचा मेकअप करत होते. मेकअप झाल्यानंतर आहे ना मी आणि श्रद्धानी ना तिची हेअरस्टाईल पण केली, मस्त ज्वेलरी वगैरे पण घातलं तिला आणि एकदम मस्त मेकअप झाला. तिला खूप जास्त मेकअप आवडला, एवढा अचानक आली तिला म्हणजे मेकअप खूप जास्त आवडला, एवढा फास्टमध्ये करून दिला मेकअप. मम्मी इकडे जेवण करते, मी पण आत्ताच केलं सकाळी दोन तीन घास खाल्ले पटक्यान फक्त. आणि आता परत मी जेवण केलं. आता मला मेकअपची बॅग भरायची आहे, इथं सगळं सामान पडेल आहे तिकडं, तर दुपारी मेकअपला जायचं, परत तिची बॅग भरून ठेवावं लागेल. आता किती पसारा झालाय
सगळा पसारा किती आवरायचा बरं.
हा ना, असं अचानक कस्टमर आले की एवढा पसारा, परत मधी मधी पण वेळ
अचानक खान अचानक कसं काय मेकअपची ऑर्डर द्यायचं तेच कळत नाही. कसं काय त्यांना का
आधीच काहीतरी झालं त्यांचं. ती पोरगा ती म्हणे कालचा मेकअप मला अजिबात नव्हता आवडला, आजचा लय आवडला तिला.
लिपस्टिक एक बसली नाही वाटतं त्या पॅलेटमध्ये.
नाहीच बसत ती
ऐक ना, त्या सगळ्या काढून घे आणि एका पाऊच एक पाऊच कर त्याला.
कशा या पाऊसमध्ये हाय हाय इथं आहे ना,
एक पाऊच रिकामं होतं बघ. हां, एक रिकामं होतं पाऊच.
पण मग हे लय भारी आहे
नाही ग, त्या पण निघत नाही ना आपल्याला. घाई किती राहती.
लय पॅक बसेल,
नाही, घाई किती राहते आपल्याला. एवढा वेळ देत्या का आपल्याला ते?
कशाने तरी काढावला. अय्या काहीतरी चिकट काय सांडलं ग त्याच्यावर,
काय सांगतं बघ काय
काय ऑइल सारखं काहीतरी, रुमाल बिमाल दे ना काहीतरी.
धर.
हा हे टिश्यू बॅग मध्ये ठेवा लागेल.
इथं काळूची झोप चालू आहे अशी दिवसभर अशी.
त्या ऋतुजाने त्याला मांडीवर घेतलं, थोडा वेळ बसला, ती गेली, थोडा वेळ खुर्चीवर झोपला आणि परत त्या जागेवर येऊन झोप.
हा, आणि तू तर म्हणे मला घेऊ नको, हात लावू नको, त्याची झोप मोडू नको.
मी गेले होते त्याच्याजवळ, त्याला चवलं होतं मी. काळ्या हाय काळ्या, झोप नाही मग.
नको नको दीदी, दीदी नको, झोपू त्याला. किती वैताग देतो उठल्यावर. एवढं सगळे भरून ठेवू आता आपण हे.
आता आहे ना दोन वाजले आणि मम्मीचे ना कस्टमर चालू आहे पार्लरमध्ये आणि मी ना बेडरूममध्ये येऊन बसले, कारण मला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे त्याच्यामुळे, कारण संध्याकाळी वेळच नाही भेटणार आहे, ऑर्डरला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे ना व्हिडिओ एडिट करून ठेवते मी. आणि ना सकाळची ब्राईड पण येणार आहे दुसऱ्या लुकसाठी इथं पार्लरमध्ये, तर सप्तपदीचा लुक आहे तिचा, तर लग्न जवळच आहे त्याच्यामुळे ना ती इथेच येणार आहे.
साडी चेंज करा, साडी घालायची तिला त्याच्यासाठी आणि टचअपसाठी. तर मी ना आता तोपर्यंत व्हिडिओ एडिट करून ठेवते. मेकअपची बॅग आणि ते पण व्यवस्थित भरून ठेवले आहे मी. इकडे ना आता मम्मीचे कस्टमर चालू आहे, क्लीनअप ॲब्रोन ते चालू होतं. तर मम्मी ना आता कस्टमर करते. बाया कांबळे वय नेसला ना.
नवरी नवरी आली, नवरी आली, नवरीची कलरी आली. कॅन फुगवलं नव्हतं का? Can can फुगवलं नव्हतं. तिला बसताच यायला म्हटलं, चल पहिले चेंज करू म्हटलं.
आता आहे ना मी पूजाचा आहे ना दुसरा लुक करते. तर तिची दुसऱ्या लुकची ना साडी होती, तर आहे ना इकडे थोडंसं टचअप दिला तिला. मंडोळी बांधलेली होती तर थोडेसे पॅच पडला होता ते मंडोळीचा, त्याच्यामुळे मी तिथं फाउंडेशन लावून कवर केलं. थोडीशी कॉम्पॅक्ट पण लावली, लिपस्टिकचा वगैरे टचअप दिला. त्याच्यानंतर ना मम्मीने ना गजरे लावून दिले मस्त तिला. आणि तिची साडी पण मस्त होती पर्पल कलरची. तर मम्मीने ना हेअरस्टाईल केली आणि गजरे व्यवस्थित लावून दिले होते तिला. आणि लग्न जवळच होतं तिचं, त्याच्यामुळे ना ती पार्लरमध्येच आली होती मेकअप करण्यासाठी. तिथे ना जागा पण नव्हती आणि तिथे घाई पण खूप करतात, त्याच्यामुळे तिला बोलले होते मी पार्लरमध्येच आहे. आणि तुम्हाला मेकअपचे व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामला बघायला भेटतील, अपेक्षा गमे I D आहे. तर मिनी ब्लॉग पण बघायला भेटतील तुम्हाला, नक्की बघा, फॉलो करा आय डीला आणि शेअर पण करा. आणि आपले लवकरच आता सतरा हजार पण फॉलोवर कंप्लीट होणार आहे. ब्रायडल आहे ना आता दुसरा लुक करून गेली आहे. तर आता आहे ना मला आहे ना सगळं पार्लर आवरून घ्यायचं आहे. सगळीकडे पसारा झालेला आहे, इकडे ज्वेलरी ते पडलं आहे, परत फुलं आणि ते सगळं. आता पार्लर व्यवस्थित आवरून घेते. परत आम्हाला आता जावं लागेल तिकडे दुसऱ्या मेकअपसाठी, म्हणजे हळदीची ब्राईड आहे तिच्यासाठी. तर आहे ना पार्लर आवरून घेते एकदा मी, कारण उद्या सकाळी परत ती इथं येणार आहे मेकअपला. पसारा आजच आवरून ठेवलेला बरा राहील. तर मी ना आता आवरून घेते पार्लर. इकडे ना संध्याकाळच्या ब्राईडची जिप्सी पण आली आहे, ऑर्डर दिली होती जिप्सीची. आता आहे ना आम्ही ना आत्ताच ती व्यवस्थित बांधून ठेवतो, कारण संध्याकाळी ना वेळच नाही भेटणार. मस्त छोटे छोटे गुच्छे करून ठेवतो मम्मी मी आता त्याचे, आणि उरलेले पाण्यात ठेवून देतो, कारण तिला उद्याच्याला पण लागेल. वरतून काढ, वरतून वरतून.
का ग दीदी, पण एवढे नव्हते सांगायला पाहिजे, तीनशे रुपयाचेच घ्यायला पाहिजे होते.
ते नाही ना, ते म्हणे ते एवढे नाही भेटते, एक तर पूर्णच घ्यावं लागत ते.
नाही ग, तिला अंदाजेच.
हां किती गुच्छे केले मम्मी,
मग तिथं काही वेळ भेटणार का दीदी?
एवढे पुरून जातील.
पुरून जातील ना? नाही तर अजून करू का?
नाही ग पुरून जात.
होतील ना?
हा दुसऱ्या लुकला काही एवढा टाईम पण नाही देते, बस होतीन
पाय बरं, नाही ते वेळ नाही देणार.
बस होतीन.
का थोड्याशा काड्या घ्यायच्या सोबत त्या, मग थोड्याशा सोबत घेऊ.
हा राहू दे मग सोबत. हा
त्या बादलीत ठेवावं लागते ना उभं करून आता.
हा ना, पाण्यात ठेवावं लागेल ते तेव्हा चांगलं.
ती सफेद बादली.
एका कॅरी बॅगमध्ये ठेवा ते फुलं.
ए दीदी.
किती भारी. इकडे ना आता हळदीची ब्राईड पण आलेली होती मेकअपसाठी कोमल. तर हा माझा चौथा मेकअप आहे आता दिवसभरातला. पूजाचे दोन लुक झाले, परत त्या ब्राईडचा एक आणि ही कोमल हिचा एक, आता चौथा लुक हळदीचा. तर मी ना तिचा एक मेकअप इथे करणार आहे आणि दुसऱ्या लुकसाठी ना आम्हाला लॉन्सवरती जायचं आहे. जवळचे लॉन्स पण दोन एक किलोमीटर असेल. तर मामा पण मामा येणार आहे सोबत आमच्या, मामा घेऊन जाणार आहे आम्हाला. तर तिचा मेकअप झाला होता, आता हेअरस्टाईल कंप्लीट करते मी तिची. त्याच्यानंतर तिला मस्त ज्वेलरी वगैरे घातली आणि तिचा ना थोडासा फोटोशूट केला. तर तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटेल हे फोटो पण. तर तिचा थोडासा वेगळा लुक होता, ओढणी घेतलेली होती आणि आम्ही साडीचा आहे ना घागरा तयार केलेला होता. ग्रीन कलर आणि येलो कलरचं कॉम्बिनेशन होतं. ब्रायडलचा ना आता फर्स्ट लुक झाला आहे आता हळदीचा. आता आहे ना तिचा लय हळदीसाठी म्हणजे जवळच इथं, त्याच्यामुळे काही नाही. आता दुसऱ्या लुकसाठी आम्हाला पण जायचं आहे तिच्या. तर मला भूक लागलेली आहे. मी ना आता मस्त चहा बिस्किट खाते तोपर्यंत. मग जेवायला कधी भेटतं कधी नाही, मग एकदा चहा बिस्किट खाऊन घेते मी. मम्मीने चहा ठेवलं इकडं, इकडं दूध पण तापलंय. अजून मला आहे ना बॅग भरायची तिच्या दुसऱ्या लुकसाठी जायला. तर एकदा चहा बिस्किट खाऊन घेते आणि मग आहे ना मी व्यवस्थित बॅग भरते. काय सामान न्यायचं काय नाही, थोडंसंच न्यावं लागणार आहे आता सामान. तर आता मी पहिले बॅग भरून घेते आणि मामा पण येतोय सोबत. आम्ही चाललोय आता ब्रायडल ऑर्डरला दुसऱ्या लुकसाठी हळदीच्या.
कसं काय वाटलं ते खाली घ्यायचं?
इकडे ना आम्ही दुसऱ्या लुकसाठी आलेलो होतो कोमलच्या आणि इतके घाई करत होते ना ते फार तिला ज्वेलरीन ते पण काढून देत नव्हते आणि तिला दुसरी ज्वेलरीन ते घालायचं होतं फ्लावर्सची आणि साडी पण दुसरी होती. तर आम्ही ना तिचा दुसरा लुक केला आणि तिला ना टचअप पण दिला, कारण हळद खूप लावलेली होती, ती हळद सगळी रिमूव्ह केली आणि तिचा मस्त टचअप केला, फाउंडेशन वगैरे कॉम्पॅक्ट लावून लिपस्टिक पण थोडीशी चेंज केली आणि हा आहे तिचा दुसरा लुक हळदीचा. आता आहे ना साडे दहा वाजले ना, आम्ही ना आता घरी आलो आहे आणि जेवण केलं घरी आल्यावरती. मामाने त्यांनी केलं तिथं, पण आम्हाला ना वेळच नाही भेटला, मेकअप केला आणि डायरेक्ट आलो आम्ही, टाईम झाला होता त्याच्यामुळं. आम्ही ना मस्त सार भात आणि ते खाल्लं सकाळच्या, मम्मीने पुरणाची पोळी खाल्ली. आता लय थकलेलो आहे आम्ही, आता डायरेक्ट झोपून घेणार आहे. उद्या पण लवकर उठायचं आहे मेकअपसाठी. आम्हाला ना आता टरबूज खायचं आहे. काय झालं
हे बघ, अशी होती बर का, अशी होती. मम्मीने अशी केली ती डायरेक्ट.
मम्मीने टर
किती वाईट पडली पण ती पाहिजे ना.
ते दादाकडेच आली पण
बापरे, गार नाही झालं.
दादलंच काय केलं. पाहिलं का दादा एवढं गार झालं तरी.
कचऱ्याताईंनी कचऱ्याताईंनी कापलं होतं तसं कापले भारी खाता येतं तसं.
हे काय
अगं आतमधून गार नाही झालं.
किती वाजेपासून जाते फ्रीज मध्ये काय बोलवते.
वर ठेवायचं डायरेक्ट.